उच्चशिक्षित डॉक्टर, इंजिनिअर, आयटी प्रोफेशनल्स, समाजाचा कणा मानला जाणारे हे लोक. पण जेव्हा हेच लोक स्टेथोस्कोपऐवजी बॉम्बची सर्किट्स हातात घेतात, जेव्हा कोडिंगच्या स्क्रीनवर दहशतवादी अजेंडा लिहू लागतात, जेव्हा पांढरा कोट आणि नेटकं कॉलर दहशतीचं रूप धारण करतं, तेव्हा उदयास येतो White Collar terrorism. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लाल किल्ला मेट्रो स्फोटापासून ते डॉ. बॉम्ब अन्सारीपर्यंतचा आणि इसिस मॉड्यूलपर्यंत पोहोचलेला भारताच्या व्हाईट कॉलर टेररचा 2.5 दशकांचा काळानुसार इतिहास. हा प्रवास थरकाप उडवणारा आहे आणि धोकादायकही. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं Baimanus मध्ये. 10 नोव्हेंबर, नवी दिल्ली. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या कार बॉम्ब स्फोटानंतर संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली. NI आणि इतर तपास यंत्रणांनी ताबडतोब मोठा तपास सुरू केला आणि तपास जसजसा पुढे गेला तसतसं उघडं होत गेलं एक धक्कादायक आणि भयावह सत्य. या स्फोटामागे केवळ काही साधे गुन्हेगार नव्हते, तर अटक झालेल्या 12 संशयितांमध्ये MBBS doctor, व्यावसायिक आणि उच्च शिक्षित काश्मीरी युवकांचा समावेश होता. जेव्हा कुशल व्यावसायिक, डॉक्टर, इंजिनिअर, IT expert त्यांच्या बुद्धीचा, तांत्रिक ज्ञानाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा वापर दहशतवादी कटांसाठी करतात, तेव्हा जन्माला येतो व्हाईट कॉलर दहशतवाद. हे लोक समाजात मिसळून राहतात, पण गुप्तपणे दहशतीची विचारसरणी पसरवतात. त्यांचं प्रशिक्षण, मेंदू आणि कौशल्य दहशतवादी संघटनांना अधिक घातक बनवतं. भारतामध्ये उच्चशिक्षित दहशतवादाची पहिली मोठी छाया पडली ती 1990च्या दशकात. जलीस अन्सारी, TIMचा माजी सर्जन, 1991 बाबरी हल्ल्यानंतर देशभरात बॉम्बस्फोटांचे कट रचण्यात तो सहभागी होता. त्याला डॉ. बॉम्ब म्हणून ओळखलं जाऊ लागलं. इथूनच मार्गक्रमणा झाली पुढील व्हाईट कॉलर टेरर नेटवर्कची. रियाज भटकळ, साबू सिद्दीकी कॉलेजचा इंजिनिअरिंग विद्यार्थी. यासीन भटकळ, कर्नाटकचा अभियांत्रिकी पदवीधर. दोघांनी IMच्या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये मोठी भूमिका बजावली. अहमदाबाद, दिल्ली, बँगलोर, Pune, सुरत देशभरात व्हाईट कॉलर दहशतवादी नेटवर्क उभं राहिलं. सिमी आणि इंडियन मुजाहिदीनमध्ये उच्च शिक्षित युवकांची अक्षरशः फौज होते. आतिफ अमीन सारखे महाविद्यालयीन पदवीधर, कयामुद्दीन कपाडिया सारखे ग्राफिक डिझायनर, मोहम्मद अब्रार कासिम सारखे दंतवैद्य हे सर्वजण बाहेरून नेहमीच्या व्यावसायिकांसारखे दिसत असले तरी आतून कट्टर अतिरेकी विचारसरणीने झपाटलेले होते. सरणी नावाच्या फ्रंट ऑर्गनायझेशनद्वारे अनेक IT प्रोफेशनल्सची भरती करण्यात आली. तर याहूमध्ये काम करणारा मनसूर पिरभॉय तर IMच्या मीडिया टेरर सेलचा प्रमुख म्हणून कार्यरत होता. समाजात अगदी सहज मिसळून जाणारे, मध्यमवर्गीय कुटुंबातील सुशिक्षित आणि सभ्य दिसणारे हे युवक प्रत्यक्षात अतिरेक्यांच्या नेटवर्कचा कणा बनत होते. हेच व्हाईट कॉलर दहशतवादाचं सर्वात धोकादायक वैशिष्ट्य आहे. 2014 ते 2018 या काळात इसिसने भारतातील उच्च शिक्षित तरुणांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करत एक धोकादायक प्रवाह तयार केला.
नवी मुंबईतील स्थापत्य अभियांत्रिकीचा विद्यार्थी आरिफ मजीद इसिसमध्ये सामील होण्यासाठी देश सोडून गेला, तर बेंगळुरूमधील संगणक अभियंता मेहदी बिस्वास शामी विटनेस या ट्विटर हँडलद्वारे इसिसचा सर्वात प्रभावी ऑनलाईन प्रचारक बनला. याच काळात केरळातून MBBS आणि BDS शिकणाऱ्या अनेक विद्यार्थिनी इसिसच्या नेटवर्कमध्ये सामील झाल्या आणि परदेशात पकडल्या गेल्यानंतर त्यांच्या कट्टरतेचं भयावह स्वरूप समोर आलं. यामध्ये NIT कालिकटचा बीटेक पदवीधर शजीर अब्दुल्ला हा केरळ इसिस मॉड्यूलचा प्रमुख म्हणून उदयास आला होता. उच्च शिक्षित, तांत्रिक ज्ञान असलेल्या या युवकांनी घेतलेल्या या वळणाने व्हाईट कॉलर दहशतवादाची व्याप्ती किती खोलवर गेलेली आहे हे स्पष्टपणे दिसून येतं. दहशतवाद हा गरिबांचा, अशिक्षितांचा प्रश्न कधीच नव्हता आणि आज तर तो उच्च शिक्षित, तांत्रिक कौशल्य असलेल्या मेंदूचा खेळ झालाय. पांढरपेशा दहशतवाद अधिक धोकादायक आहे, कारण तो ओळखणं कठीण, तो पकडणं कठीण आणि त्याचे परिणाम अधिक प्राणघातक आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे Baimanusला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.